नमस्कार. आज मतदानाला थोड्याच वेळात सुरुवात होते, त्याआधी स्वतः UdyanRaje भोसले आपल्या सोबत आहेत. महाराज, आपलं खूप खूप स्वागत आहे. सात वाजून सात मिनिटं एक तुमच्या स्टाईलचा मुहूर्त दिसतोय,
काय लोकांना वाटलं नव्हतं किंवा का नाही केलं मला माहीत नाही. एवढ्या लॉटऱ्या फिटऱ्या हे ते म्हणलं कधी ते वाटलं, म्हणलं आपली पण लॉटरी लागली तर चांगलं होईल. लॉटरी ही अशी लागत नसते. जेव्हा आपण काम करतो, लोकांच्यासाठी झटतो, त्यावेळेस खऱ्या अर्थाने लोक लॉटरी देतात. आणि आज अपेक्षा म्हणण्यापेक्षा खात्री आहे की लॉटरी लागणार.
त्यामुळे सात वाजून सात मिनिटाचा मुहूर्त काढ.
सात वाजून सात, सात मे सात, म्हणजे इकडं सात, इकडं इकडं डरमळीत नव्हतं नाही म्हणून सात सात.
दोन्हीकडे सात. आता तुम्ही मतदानाला चाललाय, देवाचे आशीर्वाद दर्शन घेतलं,
तुम्ही देव आमचे, देव तुम्हीच की, मीडियाच देव आहे आणि सगळे लोक देव आहेत, जनता आहे, लोकशाहीतले राजे ना.
जनता, पण तुम्ही महाराजांचे थेट तेरावे वंशज आहात. तुम्ही मा मागे एकदा म्हणाला होता लोकशाही वगैरे जरा जास्त झालं इकडे आपल्याकडे,
जास्तच पाहिजे लोकांना. जेव्हा मी जास्त म्हणतो, लोकांनी जास्त हे सतर्क राहिलं पाहिजे. तर ज्या वेळेस आपण एखाद्या लोकप्रतिनिधींना निवडून देतो त्यावेळेस तुम्ही जाब विचारलं पाहिजे की बाबा हे झालं नाही, नाही तुमचा अधिकार, त्यांचा अधिकार आहे.
तुम्ही काय आवाहन करणार आहात आता मतदानाला जाताना, तुमचं आव्हान काय असणार आहे?
आव्हान आव्हान एवढंच सांगतो की जर तुम्हाला तुमची हित जोपासायचं असेल तर कृपया करून माझ्या व्यतिरिक्त कोणाला मतदान करू नका.
रेवते उदयन महाराज यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या व्यतिरिक्त कोणालाही मतदान करू नका आणि हेच त्यांचं आव्हान आहे साताऱ्यातल्या जनतेसाठी. ते आता थोड्याच वेळात मतदानासाठी बाहेर पडत आहेत. त्यांनी देवाचं दर्शन घेतलेलं आहे, त्यांची गाड्यांचा ताफा इथं तयार होतो आहे आणि गाडीचा नंबरसुद्धा आपण बघतोय की एम एच अकरा D Q zero zero seven. एवढंच नाही तर त्यांच्या ताफ्यामध्ये जितक्या गाड्या आहेत इथे आपण बघतोय या सगळ्या गाड्या या सगळ्या गाड्यांचे नंबरसुद्धा आपल्याला बघायला मिळतील की झिरो झिरो सेवन असे नंबर आहेत. आणि आजच्या त्यांनी जो मुहूर्त काढला आहे मतदानाचा तो सुद्धा झिरो झिरो सेवन म्हणजे सकाळी सात वाजून सात मिनिटांनी सात सेकंदाला UdyanRaje भोसले आपल्या कुटुंबासमवेत मतदान करणार आहेत. कॅमेरामॅन किरणसह अभिजित, Mumbai Tak.